हॅलो मुलांनो, आज आपण उदाहरण संग्रह दहा पाहणार आहोत. अगोदरच्या उदाहरण संग्रहात आपण बेरीज कशी करायची ते अगोदरच पाहिलं आहे. जर तुम्ही ते व्हिडिओ पाहिले नसेल तर तुम्ही स ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ते व्हिडिओ जरूर पहा. तर मुलांनो, वजाबाकी करणे ही एक खूपच सोपं आहे. उदा हा उदाहरण संग्रह खूपच सोपा आहे. मी तुम्ही हा व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत जर पाहिला तर तुम्हाला व वजाबाकी करण्यात कसलीही कधीच अडचण येणार नाही. तर मुलांनो, तुम्हाला अगोदर मी वजाबाकीचं चिन्ह कसं असतं ते दाखवते. तर मुलांनो, हे तर तुम्हाला माहीतच आहे. हे चिन्ह कशाचं आहे? हां, तर हे चिन्ह बेरजेचं आहे आणि हे चिन्ह वजाबाकीचं आहे. वजाबाकी म्हणजे काय? हे चिन्ह वजाबाकीचं आहे. फक्त अशी आडवी रेष म्हणजे वजाबाकी करा. तर मुलांनो, वजाबाकी म्हणजे काय याबद्दल मी सांगते तुम्हाला. वजाबाकी म्हणजे मुलांनो, आपण पाहिलंच आहे अगोदरही, हे पाच हे पाच बोट आहेत, हे दोन असे केले तर किती राहिले? तीन. म्हणजे हे काय केलं आपण, हे ह्या ह्या पाच बोटातून ही दोन बोटं काढली. तसंच मुलांनो, वजाबाकी म्हणजे एका संख्येतून दुसरी संख्या वगळणे. तर तर मुलांनो, मी तुम्हाला ग गणित सोडवून दाखवते म्हणजे तुम्हाला कळेल. तर मुलांनो, इथे आपण हे गणित पहिलं पाहूयात. तर मुलांनो, इथे तीन वजा सात दिलं आहे. तर मुलांनो, तुम्हाला माहीतच आहे असेल, तीनमधून सात ही संख्या जात नाही, कारण सा तीन सात ही तीनपेक्षा मोठी संख्या आहे. तर मग काय करायचं? तर मुलांनो, इकडला हातचा इकडे घ्यायचा आहे आपल्याला, म्हणजे इथे तेरा होईल, असं तेरा होईल आणि तेरामधून सात गेल्याने किती राहील? तर सहा. मग इकडला हातचा इकडं आला घेतल्यामुळे इथं किती झालं? इथं दहा झालं. तर इक इकडला हातचा इकडे घेतल्यामुळे इथं आठ झालं. आ नऊमधून एक गेलं, आठ राहिलं. तर आठमधून चार गेले, चार. तर मुलांनो, इथे डबल. आता पहा, इथे दोनमधून पाच ही संख्या जात नाही, कारण पाच ही संख्या कशी आहे? तर मोठी आहे. तर मुलांनो, काय करायचं? डबल इकडला हातचा इकडं घ्यायचा, म्हणजे इथं किती राहील? तीन. आणि इथं किती होईल? इथं बारा. तर बारामधून पाच गेले, सात राहिले. इकडला हातचा इकडे घेतल्यामुळे इथं तीनच राहिलं. तर डबल आपल्याला इथं आठ ही संख्या मोठी असल्यामुळे इकडला हातचा इकडं घ्यावा लागेल. तर इथं चौदा झालं आणि चौदामधून आठ गेले, किती राहिले? सहा. सहामधून दो सहामधून आता सहामधला इकडला हातचा इकडे घेतलाय तर इथं किती राहिले? पाच. तर पाचमधून दोन गेले, तीन. तर मुलांनो, इथं आपली वजाबाकी छत्तीस हजार सातशे शेहेचाळीस इतकी आली. तर आपण गणित क्रमांक दोन पाहूयात. आता मुलांनो, इकडे आपण इथे असा हातचा असा लिहिला होता. आता आपल्याला असा हातचा लिहायचा नाही. तर का? तर तुम्हाला इथे मनात हातचा धरावा लागेल, कारण आपण असं गणितात लिहाय लिहायचं नाही.
आता मुलांनो आठमधून नऊ जात नाही, मग काय करायचं? हो बरोबर, इकडला हातचा इकडं घ्यायचा, म्हणजे किती झाले इथे अठरा. अठरामधून नऊ गेलं, की हातचा घेणं म्हणजे या संख्येपुढे एक लावायचं, म्हणजे इथं मोठी संख्या होईल. एक आठच्या पुढे एक लावल्यावर किती होतंय अठरा, तर अठरामधून नऊ गेले नऊ राहिले. मग इकडला हातचा इकडं आल, इकडला हातचा इकडं गेला, इथं चारच राहिलं. मग आता इथं मुलांनो इथं तर एक झिरोच आहे, मग आता कसं करायचं? तर मुलांनो इकडला हातचा इकडं घ्यायचा आणि इथं तीन करायचं, म्हणजे म्हणजे तुम्हाला इकडे इथपर्यंत गेल्यावर कळेल. पहिल्यांदा आपण याची करू. पंधरामधून सहा गेले किती राहिले? सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, नऊ राहिले. तर मुलांनो इकडला हातचा आता इथं झिरोच आहे, मग इथं सात सात इथं झिरोमधून चार जात नाही, मग इकडं झिरोच्या पुढे एक लावायचं, म्हणजे किती झालं दहा. तर इकडला हातचा इकडं घेतल्यामुळे इथं आपल्याला नऊ, इकडं वजा झालं नऊ राहिलं. तर नऊमधून चार गेले किती राहिले? पाच. तर इकडला हातचा आपण इकडं घेतला होता, तर इथं किती राहिले सहा. सहामधून तीन गेले किती रा सहामधून तीन गेले किती राहिले तीन. आता इकडला हात ही ती इकडला हातचा आपण इकडं घेतला नाही, म्हणजे इथं तीनच आहे, तर तीनमधून दोन गेले एक राहिले. तर याची वजाबाकी तेरा हजार पाचशे नव्याण्णव इतकी आली. तर मुलांनो तुम्ही काहीही टेन्शन घेऊ नका. ही ही दोन गणितं तुम्हाला समजली नसतील तर तुम्हाला आता मी ही वेगळ्या पद्धतीनं तुम्हाला गणित सोडून दाखवते, ते नक्कीच तुम्हाला समजेल. तर मुलांनो इथं इथंही आता दहा झिरो आहे, तर मुलांनो इथं झिरो आहे, तर आता काय करायचं? तर तसंच मुलांनो इथे आपण याच्या पुढे एक लावायचं आणि दहा दहा कन्सिडर करायचं. दहामधून आठ गेले दोन. मग मुलांनो आता तुम्हाला हे कळत नसेल की यातून हे एक इकडं घेतलेलं वजा करायचं, तर काय नाही करायचं मुलांनो, चारच धरायचं आणि इथली एक न वाढवायची. मध्ये चारमधून तीन गेलं किती राहिलं एक. तर पाचमधून सहा जात नाही, मग पंधरामधून सहा घालवायचं, याच्या पुढे एक लावायचं. मग पंधरामधून सहा गेले किती राहिले सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, नऊ राहिले. तर मुलांनो आता आपण इथे इकडल्यासारखंच नऊ धरायचं, इकडला हातचा इकडे घेतला आपण त्याच्यामुळे इथं नऊ धरायचं. तर अकरामधून नऊ गेले किती राहिले दोन. आता इथं किती झालं मग इकडला हातचा इकडे घेतल्यामुळे इथं सहा झालं, तर सातमधून सहा गेले एक, तर बारा हजार नऊशे बारा इतकी वजाबाकी आली आपली. चला मुलांनो आता गणित क्रमांक चार पाहूया.
आता मी हे गणित गणित तुम्हीही असे काही गणिते मला करून सांगायचे आहेत कमेंटमध्ये की तुम्हाला हे गणित येत आहेत की नाही. जर नाही समजली तर मी तुम्हाला दुसरा व्हिडिओ बनवेन, त्या त्यात तुम्हाला नक्की समजेल. तर मुलांनो, बारामधून सात गेले, किती राहिले? पाच. तेरामधून पाच गेले, कसं आता तेरा आलं सांगा बरं. तेरा कसं आलं? तर इकडला हातचा इकडं घेतल्या घे तेरामधून हे पाच कसं झालं? तर इकडला हातचा इकडं घेतल्यामुळे याची किंमत वाढली, मग एक न वाढली तर इथं पाच झालं आणि इकडला हातचा इकडं घेऊन हे तेरा झालं. तेरामधून चार गेलं, नऊ राहिलं. तर इथं आता इकडला हातचा इकडे घेतल्यामुळे इथं सात झालं. तर चौदामधून सात गेले, चौदामधून सात गेले, सात राहिले. तर आता इथं झिरो, दहामधून दहा इकडं हे घेतलं दहा झालं, दहामधून नऊ घेतले गेले एक राहिलं. आता इथं पाचमधून पाच गेलं, झिरो राहिलं. तर मुलांनो किती आली? एक हजार सातशे पंच्याण्णव इतकी आपली वजाबाकी आली. तर मुलांनो असेच तुम्हाला नवीन नवीन उदाहरण सं म्हणजेच उदाहरण संग्रह अकरा बारा तेरा पूर्ण पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझे प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. Thank you मुलांनो.